या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी नगरसेवक सन्माननीय तसेच बारामती उपविभागाचे पोलीस अधिकारी सन्माननीय सूर्य डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी इंदापूरचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सन्माननीय जीवनजी बनसोडे, इंदापूर नगर परिषदेचे सेवानिवृत्त नगरपालिकेचे कर्मचारी गजाननजी पुंडे आपला या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
अंबाजोगाई तालुका, बीड जिल्हा, हरिबाई उबाळे, राहणार समगाव. इथनं आम्ही अंबाजोगाईपासून पाय पाय चालत आलेलो आहोत.
दैनिक सकाळचे पत्रकार संतोषजी आटोळे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
पालखी सोहळ्याचा आनंद लुटतो, हरिपाठ घेतो, भजन करतो, पाऊल खेळतो.
दैनिक दिव्य मराठीचे पत्रकार नंदकुमार वैद्य आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
आम्ही खूप वर्ष म्हणजे 42 वर्षापासून आम्ही वारी चालतो. आम्हाला थकवा येत नाही, आम्हाला कटाळा येत नाही, आम्हाला पुन्हा आनंद वाटतो.
गणेश नागरी पतसंस्थेचे निमगावचे चेअरमन सन्माननीय किशोर आबा पवार आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
आम्हाला कुठं शिनबाग येत नाही. जरी आजार आला तर आम्हाला उल्हासून जावं वाटतं.
इंदापूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय सुरेशजी जकाते आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
आणि अशी वारी करता करता आमचा जीव भरून येतो. आम्हाला गुरुवर्यांनी पाठीमागं आशीर्वाद असे द्यावे, आमच्या कुंकाला अवक राहावे, आम्हाला एवढीच मागणी.
उमेश महाराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा आषाढी वारीचा 340वा पालखी सोहळा देहू ते पंढरपूर या ठिकाणी या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. पत्रकार सुधाकर बोराटे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी आगमन होणार आहे. कृपया धोकादायक ठिकाणी, कंपाऊंडवर, भिंतीवर, झाडांवर कोणीही थांबू नका.
आणि इंदापूर नगर परिषद.
प्रशासनाच्या वतीने कुठलीही कसर ठेवण्याचा प्रयत्न केलेला गेलेला नाही. सर्व प्रकारे आणि जे खऱ्या अर्थाने या.
हॅलो, सुस्वागतम. रामकृष्ण हरी. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान.
सर्वांना रिंगणामध्ये प्रवेश मिळणार आहे. आपण त्याचा आनंद घ्यायचा आहे आणि आनंदाचे साक्षीदार व्हायचं काम आपण करायचं आहे. जगत वंदनीय जगत तुकोबारायांचा हा पालखी सोहळा समजन दृष्टी विठेवरी साज. या ठिकाणी माजी मंत्री प्रमाणे santtukarammaharaj संस्थान आणि इंदापूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी माननीय शेवाळे साहेबांचे आगमन झालेलं आहे. त्यांच्याही santtukarammaharaj संस्थान आणि इंदापूर ग्रामस्थांच्या वतीने आलेल्यांचा हा वैष्णवांचा मेळा इंदापूर नगरी आज पूर्ण विठ्ठलमय झालेली आहे. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे. त्याप्रमाणे पूर्ण इंदापूरमध्ये तुम्ही चित्र पाहता आलेला आहे आणि त्या वैष्णवांच्या मेळ्यामध्ये आपण सर्वजण आता या ठिकाणी सहभागी होणार आहोत आणि याचा आनंदाचे डोही आनंद तरंग तुम्ही आनंद उपभोगणार आहे. तर या सोहळ्यामधला आनंद या वेळेला तुम्ही या ठिकाणी एकाग्रतेने घेताल आणि यामध्ये.